ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज आम्ही जिल्हाधिकारी सातारा यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे नगरपालिकेसमोरील, तेथील स्वच्छता नियमितपणे व्हावी, तसेच तिथे जे शौचालय आहे ते चालू व्हावे, त्याच्या शेजारी वाचनालय आहे ते पुन्हा चालू व्हावे. जर नगरपालिकेने शौचालय बांधलंय, वाचनालय बांधलंय तर त्याला टाळे का लावलेत? ते टाळे लावलेले त्यांनी तात्काळ काढावेत, खुले करावेत. तिथं युवक युवती, माता भगिनी, वृद्ध सगळेच लोक त्या पुतळ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. तिथले वाचनालय चालू झाले तर त्यांना तिथं वाचन करता येईल, काही युवकांना तिथं स्टडीसाठी सुद्धा ते बसतील. आणि तिथलं शौचालय चालू होणं गरजेचं आहे, कारण तिथं आल्यानंतर लोकांना प्रश्न पडतो की आता शौचासाठी जायचं कुठं. या संविधाना संविधान दिना दिवशी आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी पुष्पहार आणि वंदना पुतळ्याला त्या ठिकाणी पुष्पहार घातले, वंदना केली. त्यावेळेस मी आदरणीय बांधकाम मंत्र्यांना ही वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी तात्काळ बापट साहेबांना याविषयी मी बोलतो असं सांगितलं. परंतु आता नगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि आदरणीय बांधकाम मंत्री यांच्या घरी लग्नकार्य सुद्धा आहे, त्यामुळे त्यांची परत आम्ही भेट घेतली नाही. परंतु हे सगळं झाल्यानंतर तीन तारखेनंतर किंवा चार तारखेनंतर आदरणीय बांधकाम मंत्र्यांच्या सुद्धा कानावरती हा परत आम्ही प्रश्न या ठिकाणी त्यांच्या समोर मांडणार आहोत. आणि मला अपेक्षा आहे बांधकाम मंत्र्यांचं बाबासाहेबांविषयीचं प्रेम हे याही आधी मी पाहिलेलं आहे की ज्यावेळेस मी बाबासाहेबांचा एक छोटीसा मूर्ती त्यांना बांधकाम मंत्री झाल्यानंतर दिली होती, त्यावेळेस आदरणीय महाराज साहेबांनी आपल्या पायातलं पादत्राण बाजूला ठेवून नतमस्तक होऊन मूर्तीचं दर्शन घेतलं होतं. त्यामुळं मला त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे की हा प्रश्न ते तात्काळ मार्गी लावतील, कोणताही विलंब न करता एक पंधरा दिवसाच्या आत किंवा आठ दहा दिवसाच्या आत हा प्रश्न मार्गी लागेल. अन्यथा आम्ही निवेदनात बारा बारा पंचवीस रोजीपासून त्याच ठिकाणी म्हणजे सातारा नगरपालिकेच्या बाहेर ठिय्या आंदोलनास बसत आहेत असं सुद्धा त्यात नमूद केलेलं आहे. मला अशी अपेक्षा आहे की या हे आंदोलन करायची वेळ आमच्यावरती येणार नाही. आदरणीय बांधकाम मंत्री याला मार्ग काढतील अशी अपेक्षा ठेवतो.